शिवछत्रपती, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या गाव गाव गावचं कुलदैवत खंडेश्वर महाराज यांच्या विचारांना, आचारांना प्रथमतः वंदन करतो. खरं म्हणजे म्हाळादेवी गावामध्ये, इतक्या प्रगतशील गावामध्ये माझ्यासारख्या छोट्याशा माणसाला, छोट्याशा कार्यकर्त्याला उपसरपंच पद वहिनी जे मिळालं, मी सगळ्यात अगोदर सगळ्या सदस्यांचे आभार मानतो आणि ह्या सगळ्या सदस्यांना गावकऱ्यांनी बिनविरोध दिलं म्हणून त्यांचे शतशः आभार मानतो. त्याचं कारण असं आहे की गावकऱ्यांनी जर आपल्याला बिनविरोध दिला नसतं तर तुम्ही उपसरपंच झाला असता का नसता माहीत नाही, ताई तुम्ही उपसरपंच झाला असता का नसता माहीत नाही, मारुतराव असतील आमचे ते सरपंच झाले असते का माहीत नाही, किरण असेल तोही सरपंच झाला असता का नसता माहीत नाही. कारण एकदा विरोध झाला की कोणी कोणाचा मुलाहिजा ठेवत नाही, प्रत्येकजण प्रत्येकाच्या बाजूने ओढीत असतो. आपण सर्वांनी प्रथमतः सगळ्या सदस्यांना बिनविरोध केलं म्हणून आपल्या सर्वात प्रथम आभार. दुसरं, ज्या सदस्यांनी आज मला संधी उपलब्ध करून दिली, विश्वास टाक टाकला आपल्या सर्वांच्या वतीनं, त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, त्यांचे आभार. आपल्या एका प्रगतशील गावामध्ये उपसरपंच पद मी सुरुवातीलाच म्हटलं स्वीकारणं आणि ते चालवणं इतकं सोपं नाही. ते जरी उपसरपंच पद जरी नाव मोठं असलं तरी प्रॅक्टिकलमध्ये काही अडचणी असतात. कधी कधी प्रदीपराव सांगतात आम्हाला खाजगीत बसल्यावर काय मार्ग असतो, कसा असतो, लोक कितीही काम केलं तरी लोकांच्या मनामध्ये एखाद्या माणसाविषयी जर खरोखर दोष निर्माण झाला तर त्याला कसं फेस करावं लागतं, या सगळ्या गोष्टी असतात. तरी पण गावकऱ्यांचे आभार मान्य करताना मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की गावात जी काही सिनियर माणसं असतील त्यांचा कुठेही अवमान होईल असं माझ्याकडून कधीही घडणार नाही. प्रदीपराव कुणी असो आपल्यापैकी कधी, आणि मुळात माझा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी कधी कुठल्याही सिनियर माणसाचा आतापर्यंत तरी अवमान केलेला नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गावच्या विकासामध्ये ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत, ज्या ज्या गोष्टी आणणं शक्य आहेत त्या शंभर टक्के आणण्यासाठी वेळ देईल, त्या शंभर टक्के आणण्यासाठी वेळ देईल. आणि जिथे जिथं आम्हाला मार्गदर्शन, आमच्या सर्व बॉडीला मार्गदर्शनाची गरज पडेल तिथे तिथं प्रदीपराव नेहमीच खंबीरपणानं आमच्या पाठीशी उभे राहतात. आणि ते उभे असल्यामुळं आपल्याला माहिती आहे, खंडोबा देवस्थानसाठी पावणे तीन कोटी, आपली ही ग्रामपंचायत पंचवीस सत्तावीस लाख रुपये, शेजारी तलाठी कार्यालय झालं तीस पस्तीस लाख रुपये, त्याच्यानंतर वीस लाख रुपये स्मशानभूमी, आता बुद्धविहाराचं काम चालू आहे वीस लाख रुपये. आता काल परवा परत आमदारांनी पंधरा लाख रुपये ठाकरवाडीच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासाठी ठक्करबाप्पाच्या योजनेतून टाकले. म्हणजे ह्या ह्या ज्या काही कामाचा जो काही ओघ आहे आपला, मी तर ठामपणाने सांगतो की तालुक्यामध्ये असं एकमेव गाव गाव असेल, इतकं छोटं गाव, असं एकमेव गाव असेल का या दोन की करोडो रुपये. माझं तर प्रदीपरावांचं आमचं जेव्हा जेव्हा बोलणं होतं तेव्हा आमचा एकच उद्देश आहे की आमची पंचवार्षिक संपायपर्यंत कमीत कमी दहा सी आर ह्या गावामध्ये कसे येतील आणि या गावचा कसा विकास करता येईल अशा प्रकारचं उद्दिष्ट ठेवून आम्ही हे काम करायचा नक्की प्रयत्न करू. ते करीत असताना आपल्या सगळ्यांची साथ मात्र अत्यंत गरजेचे आहे. सुभाष भाऊ, आपण आपण सगळे जर आम्हाला म्हटले सरपंच आणि उपसरपंच आणि हे काम तुम्हाला करावं लागेल, जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा एखादी गोष्ट चुकत आहे असेल, अजून अनुभव नावाची गोष्ट आमच्याकडे कमी आहे, ती येण्यासाठी काय कालावधी जाऊ द्यावा लागतो, बरोबर आहे का? अनुभव आपल्याला अजून आमचे मारुतराव चांगले तयार झाले होते, मला वाटतं ते काम आहे, चांगले तयार झाले होते, पण एकदा कालखंड ठरव ठरवला, गावाने ठरवलं तुम्हाला अडीच वर्ष करावं लागेल. तर मारुती भाऊला तसा काम करण्याचा वेळ खूप कमी मिळाला प्रदीपराव, कारण कोरोनाचा कालखंड गेला आपला वर्ष दीड वर्ष त्याच्यामध्येच गेले, आम्हालाही काम करायला काही सुचलं नाही. तरीसुद्धा अतिशय छान काम वहिनीच्या नेतृत्वाखाली असतील, आमच्या ताई राणीताई असतील, त्यापेक्षा मंजुळा ताई त्या दोन तीन पंचवार्षिक सरपंच राहिलेले. एकूणच आपल्या गावाला एक चांगला इतिहास आहे आणि हा इतिहास जपण्याचं काम आपण सर्वजण करूयात. त्यासाठी सर्व ग्रामस्थांची मला आम्हाला सर्वांनाच अत्यंत वेळोवेळी मार्गदर्शनाची गरज लागेल, ती तुम्ही द्याल अशी अपेक्षा ठेवतो. आणि एकच सांगतो की उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, हा आपला शब्द आहे. मी खरं म्हणजे आंबेडकरी चळवळीतून पुढे आलेला कार्यकर्ता असल्यामुळं सगळ्यांच्याच बद्दल माझ्या मनामध्ये प्रेम भाव वगैरे सगळं असतं, त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. कुठं चुकत असेल नक्की येऊन सांगा. माझं मा मी तुमचं ऐकत नसेल तर आपले वरिष्ठ इथं बसलेले ते प्रदीपरावला सांगा, ते दुरुस्त करू शकतात. आणि म्हणून आपण सर्वांनी आम आमच्यावर प्रेम केला, आमच्यावर विश्वास दाखवला, आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, सर्व ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
एक नामवंत नावाजलेली ग्रामपंचायत श्री क्षेत्र म्हाळादेवी ग्रामपंचायतीची आज उपसरपंचाची निवडणूक बिनविरोध पार पडली. या निवडीसाठी उपस्थित गावचे सरपंच किरणजी उघडे, ज्यांची नुकतीच उपसरपंचपदी निवड झाली, हे आंबेडकरी चळवळीचे नेते शांतारामजी संगारे, मावळते उपसरपंच राणी मुंडे, माजी सरपंच मंजुळाताई बुगडे, माजी उपसरपंच कविताताई हसे, ग्रामपंचायत सदस्य सुनीताताई मेंगाळ, माजी सरपंच मारु मारुतीजी मेंगाळ, त्याचबरोबर कनशे साहेब, त्याचबरोबर आलेले आमचे शशिकांतजी सरोदे, देटे साहेब, काय केदार सर, केदारे सर, त्याचबरोबर गावातील दिलीपराव हसे, प्रकाशराव, भरतराव, सुभाषराव, माजी सरपंच आमचे सूर्यभानजी हसे, बंड शेटकाळे, त्याचबरोबर विडी हसे, विलासराव हसे, संतोष हसे, धोंडराम हसे, दत्तात्रय मुंडे, प्रकाश हसे, दशरथ हसे, शांताराम वडील प्रभाकर संगारे, ग्रामसेवक आमचे रहाणे भाऊसाहेब, शशिकांत हसे, ही सर्व मंडळी या निवडीसाठी उपस्थित सर्वांना धन्यवाद देतो.
केदारे.
गेले अनेक निवडणुका आपल्या म्हाळादेवी ग्रामपंचायतच्या ठिकाणी विरोध झालेल्या आहेत. एक परंपरा आहे म्हाळादेवी गावाला. एक दोन अपवाद जर सोडले तर जवळजवळ ही माझ्या दृष्टिकोनातून एकोणीसशे पंच्याण्णव सालापासूनची ही सहावी सहावी निवडणूक, सहा पंचवार्षिक निवडणूक या ठिकाणी बिनविरोध झालेली आहे. आणि सांगायचं तात्पर्य असं की akole तालुक्यामध्ये असं एकमेव गाव असेल की माघारीच्या दिवशीच आपली ग्रामपंचायत ही बिनविरोध झालेली असते. म्हणजे माघार घ्यायला सांगायला सुद्धा कोणाला सांगायची वेळ नाही की सात जागा, सातच उमेदवार, आणि ह्याही वर्षी तसंच घडलं ह्याही पंचवार्षिकमध्ये. आणि माघारच्या दिवशीच आपण आपल्यातून एक भव्य मिरवणूक या ठिकाणी सर्व निवडून आले सदस्यांची फेटे घालून, ग्रामस्थांना सुद्धा सर्व फेटे घालून तहसील कचेरी ते डायरेक्ट कारखाना चौकापर्यंत मिरवणूक काढली. कारण हा संदेश द्यायचा असतो की akole तालुक्यामध्ये म्हाळादेवी गाव एक आदर्श गाव आहे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सर्व ग्रामस्थ असतील, सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, प्रमुख कार्यकर्ते नेते असतील सर्व पक्षांचे, त्यांच्या पुढाकारातून खऱ्या अर्थाने सर्व घडत असतं. सर्वांचा त्याच्यामध्ये खालीचा वाटा असतो, कारण कुणी एक जण या गोष्टी करू शकत नाही. ग्रामपंचायत म्हणल्यानंतर अत्यंत क्लिष्ट प्रक्रिया असते, अत्यंत हेवेदावे असतात, भावबंदकी असते आणि त्या प्रक्रियेतून निवडणुका बऱ्याच ग्रामपंचायतीमध्ये होतात आणि त्या ठिकाणी प्रचंड भांडणं तंडणं आणि त्यामुळे गावचा विकास हा मागे राहतो. आणि व्यक्तिगत दोषातून पछाडलेले जे माणसं असतात त्या माणसावर ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याला त्रास देण्याचं काम सत्ताधारी मंडळी किंवा त्या ग्रामपंचायतचे सरपंच असतील, बाकीचे लोक असतील ते करत असतात. हे होऊ नये म्हणून ही ग्रामपंचायत आपली सातत्याने आपण बिनविरोध करतोय. आणि त्याचे फायदे शांताराम संघाने सांगितले की गावच्या विकासामध्ये अनेक योजना या आपल्या ग्रामपंचायतीमध्ये, मग त्या मंत्री केंद्राच्या असतील, राज्य सरकारच्या असतील, जिल्हा परिषद असतील, पंधरावा वित्त आयोग असेल, ठक्कर बाप्पा असतील, घरकुल शबरी घरकुल असेल, रमाई घरकुल असेल, अशा विविध योजना या गावामध्ये आपण राबवल्या. जरी मी पदावर असेल तरी गेल्या तीन वर्षापासून ज्या ज्या योजना मला मुंबईहून आणता येतील त्या मंत्रालयातून, योजना मी आणल्या, त्यासाठी वीस लाख रुपये सामाजिक न्याय विभाग ही खऱ्या अर्थानं दलित वस्तीसाठी योजना आहे आणि त्यातून दहा दहा लाखाच्या आपण दोन शेड केल्या, संरक्षण भिंती बांधल्या. त्याचबरोबर साखळबीचा रोड असेल तोही दहा लाखाचा आपण एकशे सात मीटर या ठिकाणी केला, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, खासदार साहेबांच्या माध्यमातून दिला. बाळकृष्णाचा रोड असेल, ह्या पंचवार्षिक झालेली कामं सांगतो फक्त मी. बाळकृष्णाचा रोड असेल तोही पंधरा लाखाचा डांबरीकरण या ठिकाणी केला. प्रादेशिक पर्यटनमधून तीन कोटी एकाहत्तर लाख रुपयाचे कामं या ठिकाणी आणले, ते काल परवा आपण त्याचा नारळ फोडला. असे अनेक विकासाचे कामं आणि पंधरा वित्त आयोगामधून छोटे छोटे कामं आपल्या करतात, कारण निधी लोकसंख्येवर असतो, एक लाख, दीड लाख, ऐंशी हजार असे वित्त आयोगातून छोटे छोटे कामं आपण तरी सुद्धा ते परिपूर्ण आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्या ठिकाणी ग्रामसेवक भाऊसाहेब असतील त्यांना मी सांगायचं फक्त की अशा अशा योजनेची फाईल हे बनवा, रेकॉर्ड बनवा, फाईल बनवा, प्रस्ताव बनवा आणि त्या प्रस्तावातून मी त्याचा पाठपुरावा करत असतो. आता पुन्हा आपले दोन तीन कामं प्रस्तावित आहेत, बघूया हे येते का नाही. आणि आपल्याला पुन्हा स्मशानभूमीसाठी सामाजिक न्याय विभागातून आपण पंधरा पंधरा लाखाचे दोन कामं सुचवले, नवीन शेड आपण रस्ता कॉन्क्रिटीकरण, पुढे संरक्षण भिंत, पेव्हिंग ब्लॉक अशा अनेक योजना आपल्याला भविष्यामध्ये राबवायच्या आहेत. त्याची शांताराम संगारे निश्चितच त्या कामाला पात्र होतील. सरपंच जरी पहिले त्यांचे टर्म आता अडीच वर्ष आहेत, परंतु आमचं मार्गदर्शन, आम्ही जरी पदावर नसलो भविष्यात सुद्धा तरी ह्या गावाच्या विकासासाठी एक पाऊल सुद्धा आम्ही मागे हटणार नाही. ज्या ज्या गोष्टी विकासाच्या असतील त्यासाठी आम्ही प्रमुख लोक, मग देवस्थानची विश्वस्त असतील, दूध डेअरी असेल, इतर संस्था असतील, सोसायटी असेल, तंटामुक्ती असेल, यांनी सर्वांनी त्या ठिकाणी हिरारीनं भाग घेऊन गावच्या विकासामध्ये, कारण एकटी ग्रामपंचायत काहीच करू शकत नाही. ज्यावेळेस तुमचा सहभाग नसेल, अनेक संस्थेचा सहभाग नसेल तर त्याशिवाय या गोष्टी घडणार नाही. म्हणून सर्वांची जबाबदारी आहे, एकट्या ग्रामपंचायत जबाबदारी नाही, आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की ह्या गावाचा नाव, ह्या गावचा विकास ह्या तालुक्यामध्ये एक नंबर कसा राहील. कारण मी बघतोय तालुक्यामध्ये की अनेक ग्रामपंचायतीमध्ये निवडणूक होत असताना टर्म पाडले जातात, अडीच वर्ष तू, अडीच वर्ष हा, परंतु त्या गोष्टी घडत नाही. रुंबडीसारख्या गावामध्ये घटना सांगतो, त्याच्या अडीच अडीच वर्षाचं ठरलं होतं, शब्द पाळला नाही.
शब्द पाळत नाही.
फक्त धुमाळवाडी ग्राम नाव एक ग्रामपंचायत आहे की त्यांनी ते शब्द पाळले ना आपली ग्रामपंचायत, की दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही सर्वजण या ठिकाणी वागलो, राहिलो, गावाच्या विश्वासाला पात्र राहिले. म्हणून सर्वांचं या ठिकाणी काय टाळावर स्वागत करा. ते तर एकदा निवडणूक झाल्या लोक वेगळ्याच याच्यामध्ये विश्वास राहतात, परंतु आपल्या इथं सगळ्या प्रामाणिकपणे या ठिकाणी त्याच खंडोबाची आपल्याला फार मोठी साथ आहे, या देवस्थानचे आपल्याला फार मोठे आशीर्वाद आहे, म्हणून या गोष्टी घडतात आपल्या गावामध्ये.
अन्यथा अन्य ठिकाणी शक्यतो पाहायला मिळत नाही या प्रक्रिया बिनविरोधच्या अशा. म्हणून भविष्यात सुद्धा सर्वांनी या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, कारण आजी माझी संख्या फार झाली बरं का, ते माजी सरपंच झाले तीन, माजी उपसरपंच आता तीन आहे इथं, चार आहे, म्हणजे मोठी संख्या झाली. पण तरी सुद्धा ते बिचारे पद जरी गेलं तरी अजिबातही मनाला वाईट न वाटता स्वखुशीने त्यांनी राजा
शांताराम प्रभाकर संगारे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. त्यांचं मी आपल्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यांना जो आजचा पदभार आपण त्यांनी स्वीकारलेला आहे त्या पदाचा आणि त्या पदाचा अगदी गाव पातळी विकासाच्या कामात सुद्धा उपयोग करून गावालाही न्याय द्यावा, जो काही वंचित घटक असेल त्यांनाही न्याय द्यावा, जे काही तंटामुक्तीसारखी जे काही गावातले छोटे मोठे तंटे झगडे असतात त्याच्यात सुद्धा त्यांनी सहभाग चांगल्या पद्धतीने नोंदवा आणि त्याच्यामध्ये प्रदीपने सुद्धा सहकार्य करून आतापर्यंत जसं आपण विकासाचा रेटा सर्वांच्या सहकार्याने पुढे नेला, अशाच पद्धतीचं ग्रामपंचायतीचं सहकार्य तुम्हाला राहील.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.